kolhapur आतील संभाजीनगर परिसरातील संदीप गॅस एजन्सीतर्फे भागामध्ये होणारा गॅस पुरवठा गेल्या अनेक दिवसापासून खंडित झाला आहे. यामुळे नागरिकांना अचानक आज सकाळी गॅस टाक्या रस्त्यावर ठेवून रस्ता रोको केला. गॅस कंपनीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होऊन संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान याच मार्गावरून निघालेल्या राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपला ताफा थांबवून संबंधित घटनेची माहिती घेतली. यावेळी नागरिकांनी आपल्या गॅस वितरकाविषयी असलेल्या संतप्त भावना आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासमोर करत संबंधित गॅस एजन्सीमार्फत गॅस वितरण कंपनीला पैसे भरले नसल्यामुळे कंपनीकडून गॅस पुरवठा झालेला नाही, त्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात गॅस वितरण होत नसल्याचा आरोप केला आहे. याबाबत तात्काळ आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण तसेच एच पी गॅस एजन्सीचे सेल्स मॅनेजर यांच्याशी फोनवरून संपर्क करून तात्काळ गॅस पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना केल्या. तसेच घटनेची कायदेशीर चौकशी करून सदर एजन्सी जर वितरणास पात्र नसेल तर एजन्सी दुसऱ्याला देण्यात यावी, पण कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना त्रास होता कामा नये अशा सक्त सूचनाही केल्या.
जर का हे जर याची स्वतःची चूक असेल तर एजन्सी काढून घ्या ताबडतोब, दुसऱ्याला देऊन टाका. हे काय लोक सात आठ दिवस इथं रस्ता रस्ता रोको केलाय पूर्ण.
दिवाळी आली साहेब इथं.
दिवाळीच्या वेळेला कसली नमस्ते एवढी? हा, नुसती जर त्या त्या मालकाची काय चूक असेल तातडीची कारवाई त्यावर करा, अजिबात असल्यानं सोडू नका. आणि तातडीनं या लोकांना रिलीफ देण्याच्या दृष्टीने काय करायचं मग आता? मी वाट बघतो, पाच मिनिट इथं थांबतोय, मला मला फोन करा आपण लगेच ताबडतोब.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.